विधानसभा निवडणुकीचे निकाल लागून 3 दिवस झाले असून बहुमत असलेल्या महायुतीकडून अद्यापही मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. त्यामुळे 2019 सारखी संभ्रमावस्था निर्माण होईल की काय अशी शंका उपस्थित केली जात आहे. महायुतीतील तीनही घटक पक्षांना आपलाच नेता मुख्यमंत्री व्हावा असे वाटणे स्वाभाविक आहे. त्या आशयाची विधाने ज्येष्ठ नेत्यांकडून केली जात आहेत. दरम्यान eknath shinde यांनी बंड करून shivsenaला सोडचिठ्ठी दिली, त्यावेळी संधी असूनही Devendra fadanvis यांनी मुख्यमंत्रीपदाचा त्याग करून उपमुख्यमंत्रीपदावर समाधान मानले आणि eknath shinde यांना मुख्यमंत्रीपद बहाल करण्यात आले. Devendra fadanvis यांनी त्यावेळी केलेल्या त्यागाची परतफेड आता शिंदे यांनीच करावी असा सूर भाजपच्या काही नेत्यांकडून व्यक्त केला जात आहे. मुख्यमंत्रीपदाचा निर्णय भाजप श्रेष्ठी दिल्लीत घेणार असले तरी त्यावर शिंदे गटाने दावेदारी कायम ठेवली आहे. त्यामुळे हा तिढा कायम असल्याचे म्हटले जात आहे. वास्तविक बहुमताच्या जवळपास आणि सर्वाधिक जागा भाजपला मिळाल्या आहेत, त्यामुळे मुख्यमंत्रीपदावर त्याच पक्षाची दावेदारी असायला हवी. मात्र शिंदे गटातील काही नेत्यांच्या म्हणण्यानुसार या निवडणुका शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेल्या असल्यामुळे त्यांना किमान 2 वर्षासाठी तरी मुख्यमंत्रीपद द्यावे अशी मागणी होत आहे. मुख्यमंत्रीपदाचा घोळ लवकरच सुटेल असे महायुतीतील सर्वच नेते सांगत आहेत. मात्र त्या दृष्टीने अद्यापही अपेक्षित हालचाली होताना दिसत नाहीत. त्यामुळे घटक पक्षांतील कार्यकर्त्यांमध्येही गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. दुसरीकडे मुख्यमंत्रीपदाचा तिढा कायम असताना मंत्रिपदासाठी इच्छुकांनी मात्र लॉबिंग सुरू केलं आहे. हा गोंधळ लवकरच संपून राज्याला मुख्यमंत्री मिळेल अशी अपेक्षा केली जात आहे. पाहूया राज्याला नवा मुख्यमंत्री कधी मिळेल ते.